हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा तुम्हा सगळ्यांचं रेशमाच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. जवळची व्यक्ती तुम्हाला इग्नोर करते, तुम्हाला महत्त्व देत नाही, फक्त या तीन गोष्टी करा. जेव्हा आपल्याला जाणीव होते की जवळच्या व्यक्तीच्या आयुष्यात आपलं महत्त्व कमी झालेलं आहे, तेव्हा आपल्याला सर्वात जास्त त्रास होतो, दुःख होतं. त्या व्यक्तीबरोबर भांडत बसू नका. ती व्यक्ती तुम्हाला का महत्त्व देत नाही या विषयावर त्या व्यक्तीसोबत अजिबात वादविवाद घालू नका. या जगामध्ये कोणीही बिझी नसते, सगळं काही प्रायोरिटीवर अवलंबून असते. जर तुम्ही एखाद्यासाठी महत्त्वाचे असाल तर ती व्यक्ती काहीही करून तुमच्यासाठी वेळ काढणारच. आपल्यावर प्रेम करणाऱ्या हक्काच्या व्यक्तीबरोबर भांडण योग्य आहे, पण जी व्यक्ती सातत्याने आपल्याला इग्नोर करते तर अशा व्यक्तीबरोबर भांडण करून काहीच फायदा नसतो. त्यापेक्षा तुमचा वेळ आणि एनर्जी स्वतःच्या प्रगतीसाठी वापर करा. शांत रहा. जेव्हा तुमच्या लक्षात येईल एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात तुमचं महत्त्व कमी झालेलं आहे, तेव्हा शांतपणे त्याच्या आयुष्यातून बाजूला व्हा. हे करायला अवघड जरी असलं तरी हेच योग्य आहे. आपला पॉईंट सिद्ध करण्याऐवजी शांत राहिलेलं कधीही चांगलं असतं. कधीकधी शांत राहणे हे सर्वात मोठे उत्तर असते आणि हीच आपली शांतता समोरच्याला सगळ्यात जास्त त्रास देते. स्वार्थी लोकांना शांत राहून उत्तर देणे म्हणजेच सर्वात बेस्ट उत्तर आहे. त्या व्यक्तीसाठी नेहमी अवेलेबल राहू नका. जेव्हा तुम्ही एखाद्यासाठी सतत अवेलेबल असता तेव्हा आपसुकच तुमचे महत्त्व कमी होते. जी व्यक्ती तुम्हाला गरज असताना अवेलेबल नसते अशा व्यक्तीसाठी अवेलेबल राहणे बंद करा. समोरच्याला तुमची किंमत जाणवू द्या, तेव्हा त्यांना तुमचं महत्त्व समजेल. तर तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला? जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.